त्यांचे डबल झाले असं जे म्हणजे असेच मग आमच्या गोयान जे कलाकार आहात त्यांच्यानी कला अशीच आपली राखून दोरची आणि ही कला आमची गोयान अशीच उरवंक जाय म्हणून हा प्रयत्न करता माझा तसेच आहे जे पय एज अ क्ले म्हणजे जे, जे पय आमचे मिशिना मेळटा पय माती हे करपाय आमचे गणपती करताले तेन्ना ते पायान माती मेळटाले आणि जे लेबरज हाडटाले लेबरर्सांक आयज ना म्हटल्यार एक हजार रुपया दीड हजार रुपया डेली हे जाता ते हाय विचार केला म्हटल्या अडीच तीन वर्ष तीन टर्म हाय तीन फावटी हा जेव्हा गणेश करता त्या करतात त्याका पंचवीस ते तीस पासून ती मशीनं हाडून सगळ्या कॉन्स्टिट्युंसीन दिल्ली ना म्हटलं आमच्या प्रमील शेट ते दिल्ली मय तसेच आमच्या डॉक्टर चंद्रकांत शेट्टी दिल्ली असा तसेच दिव्या तसेच आमच्या जीत आरोलकर तसेच आमच्या हे दिलायला लोबो मायकल लोबो तसेच गणेश गावकर अशा मिनिस्टरांक मिनिस्टरांना ते सगळे त्यांच्या कॉन्स्टिट्युंसीन दिल्ले असा म्हणजे लोकांनी तो हे दवरचो असत आणि जे पण आज पिओपीचे जे येतात हांगासर गणपती ते बंद जावपाची खूप गरज हा आणि माझी जातली ट्राय हा की ह्या फावटी त्यांना खंयसर कोण हाडटात पय त्यांना रेडी मारून रेटी मारून आणि मारू, जे आमचे गणपती चिकट मातयेचे जी आमची कला आणि चिकट मातेचे आम्ही आधीसूनच गणपती हे पुजताले ते अशात लोकांनी लोकांचं विचार लोकांनी हे करूक लोकांनी गणेश हाडटाना सदात चिकट मातेचे हाडप ते पियोपीचे हाडप न पियोपीचे हाडीत जाल्यार आज तुमकां खबर हा ते कहे गणपती हासर दर्यान आणि उडयतात तशेंच आमच्या बांयनी बुडयतात ते बुडनात ते हे तरी बंद जे लागून माझी जाता इतली ट्राय आनी ते हांव करून दाखवत पहिला की रुलींग जे एम एल आपल्या कॉन्स्टिट्युशन संबंध मागत मोफा हा संबंध मागताने डिमांड असतो काम आहे अजून काय जे टॅक्सीचे अजून काय ना सांगला ऑलरेडी आन्सर काय अजून मिळत पाचशे टॅक्सी देतो

गोयचे पोलीसे ही शक्यता कमी जाता गोयचे पुलीसच जा एडमिट करतात एक कॉप मारतालो हवालदार हे काही नव्हे न पहिलीच्या पहिला एक कुरकुरीत हवालदार हे आम्ही ऐकले नाही हे आता पोलीस ड्रग एडिक्ट जाऊ शकता हे पुलिसूच सांगता आणि हे सर्कुलर एसंब्लीच्या टायमार येतात हे मला आय फाईंड दिस टू बी व्हेरी वेरी ऑड किततरी अजून दुसरीच गेम हा मला एक इशू मेड अ थिंग दिस ओके आज टूरिझम डिमांड 40% बॉल ल्यायका गिरी दिस का सब मेन रिसोर्स भारतना ना એટલે पासून सुरुवात ना कोबा हा को इशू था टूरिझम फक्त रोड शोज आणि प्रमोशन होच एक प्रश्नांं घेतली इश्यूज खूप हा टूरिझम इज द मेन स्टे ऑफ अवर इकॉनमी सो टुरिजम जर बरे भाषेन केले जाल्यार आमची गोंयची इकॉनॉमी वाडटली टुरिजम जर आमी चुकले जाल्यार आमी गोंय समते वी मे लूज द प्लॉट जनता दरबारा कडेन स्टेक होल्डर तुका येऊन मेळ्ळे तेंचे इश्यू काडटा सदां काडटा हांव जाता तितले हातून एवरी डिमांड एवरी क्वेश्चन झिरो आवर आनी हांव तांची नांवां बिवां घेता टुरिजम बिलाचेर म्हाका दिसता ते भशेन की टुरिजम बील स्टेक होल्डरांनी म्हाका सांगलां आनी

समर्थ जाय मजे मतदारसंघान मोदी नेधिल्लो मोदी हे पडून मेलो आणि चार पाच फ्लॅट केले तांकांय आदार दिवपाक आम्ही समर्थ सगळ्यांनी समर समर काम लोक लोकप्रतिनिधी कित्याक ते आदार करपाक जाय सो ताजे म्हाका तें ना पॉलिटिस ना ती एक गरीब बायल आणि होमगार्ड म्हणून बरें काम केले आहे मडगांवचो आमदार ताका आदार करता काय पब्लिक आदार करता जाय आनी तातूंत पॉलिटिसायज करून कांय फायदा नाही हावे ज्या दिसा त्या दिसा रेस तरी कि केले फक्त इतल्याच खाती की खरी वाचिल्ले की त्या सरकारनं मदत केल्या जर ताली जर आमक मदत करतले हो व नान जात आशिल् की हा शनिवार सगळं दौर के सो सरकारन डिझास्टर मेनेजमेंट कलेक्टर मधे बरोबर आले आणि दे वर प्रोएक्टीव्ह सो सरकार जो बरं काम करता थं ना म्हणून किती वाटा बरं केलं त्यांनी आणि उरलेले जे मदत आह ती आम्ही करतात तो पावलो तो किया पण सनबन मिनी जाचे काय ते मेगा जाऊचे हे सरकार आणि सन्मानांच्या भितर पण ओल्ड गोवा जाऊचे हे मात्र हाजेर मातसो विचार जाय कि ओल्ड गोवा म्हणतात हेरिटेज व्हॅल्यू हा थं एक्सपोजिशन अब द रेलिक स्टॉक सेंट फ्रान्सिस झेव्हियर आमचा गोयचा साहेब म्हणतात आता ते करतना विचार करून उन म्हणू की आम्ही बांदोड्या ना महालक्ष्मी वचून कवळ्या वचून सन्मान करतो सारखे जा सो तसे धार्मिक सेंटीमेंट्स भावना धार्मिक भावना ओल्ड गोवाक आसात आणि कोण कितें ओल्ड उलोवचे पयली विचार करून उप डेट इज वॉट आय से इट इज अ वेरी सेन्सिटीव इशू सनबर्न ॲट ओल्ड गोवा इज लाईक टुमोरो लँड ॲट वॅटिकन कॅनॉट हॅपन सू यू कॅनॉट यू कॅनॉट गो से डेट वाराणसी आय वी फुलमून पार्टी इट कॅन्टॅपन लाईक डेट दीज आर रिलीजियस प्लेसिस One has to understand that old Goa has got a huge religious significance, not only in the state, but internationally. The exposition of the Saint Francis Xavier's relics are being planned there. So I don't think Sanban is even can even be thought of there. Because Sanban is nothing to do with the remains of Saint Francis Xavier. It has got no religious significance whatsoever. What is the spiritual thing there? It is only the spirit that you are in. आता डेन डेट दॅर इज नथींग दॅट आय कॅन सी सनबन टू बी असोसिएटेड वीथ ओल्ड गोवा सो ओल्ड गोव्याचे उली लोकांनी चिंतून उमदार थंचो असत पण ओल्ड गोवा म्हणत म्हणते चूक असते किया ही इज हर्टिंग द सेंटीमेंट ऑफ अ लॉट ऑफ पीपल नॉट ओन्ली इन गोवा बट इवन आउटसाईड होम मिनिस्टर्स डिपार्टमेंट होम डिपार्टमेंट इज व्हेरी वेरी ऑनेस्ट दे आर ॲडमिटींग थिंग्स वीच वी डिंट नो ऑफ वी थॉट दॅट ड्रग्ज वॉज अ प्रॉब्लेम वीच वॉज एक्सटर्नल नाव दे आर टेलिंग डेट इट इज इंटरनल की पोलिसच ड्रग एडिट झाल्या म्हणून तातून आणि ड्रग एडिशन जर पुलिसेक लागला जे ड्रग माफिया सक्सेसफुल झालेली आहात तांचा प्लॅन सारख झाला ॲक्सेप्ट म्हणा आज माझे सेल जाते टिकेट ऑनलाईन सो गोवोरमेंटान आजून परमिशन म्हणजे तेंची दारायगिरी गोवोरमेंटाचें प्रेशर घालताय तें बिल्ड कोत्ताय ते आमकां दिवपाकूय जाय अशें कित्याक परमिशन दिना थंय टिकेट सेल करपाक स्टार्ट जाल्यार पूण आतां बिल्ड जायता लोकांगेर गोवोरमेंटान आयकपा पडटलें जेच्या पयलीं जायत एड एड्युकेशन केल्लें कित्याक गोवोरमेंटा एगेस्ट इवँट्स जावपा आनी बंद केल्लो आतां गोवा लोक आयकपाना परमिशन दिवपा ना